आणि मुंबई केसरी मैदानामध्ये खोपोलीकरांचा घरचा साज दाखल झालेला आहे बघा. नाशिक एक्सप्रेस गुरुसुद्धा मुंबई केसरी मैदानात दाखल झालेला आहे. तुम्ही बघू शकता, एक नामवंत बैल गुरुसुद्धा मैदानात दाखल झालेला आहे. खूप नामवंत अशी बैलं आज मुंबई केसरी मैदानाला आलेली आहेत. रावण, सैराट, महबूब आठ हजार एक आज भिवंडी मैदानात आलेले आहेत. बिरजा देखील मैदानात आलेला आहे आज मुंबई केसरी मैदानासाठी. हिंद केसरी बिरजा, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सिकंदर मुंबई केसरी मैदानात दाखल झालेले आहेत. मुंबईमध्ये प्रथमच रायफल आणि सिकंदर आज धमाका उडवणार. नेरे आंबिवलीकरांचा शिवराज देखील मुंबई केसरी मैदानात आलेला आहे. हिंद केसरी वादल आणि महाराज आज मुंबई केसरी मैदानासाठी आले आहेत. खूप सारी नामांकित बैलंसुद्धा आज आलेली आहेत मुंबई केसरी मैदानात. नागावकरांचा घरचा साज सोन्या आणि सुंदर आज भिवंडी येथे मुंबई केसरी मैदानात आलेले आहेत. जब्या आणि रुद्रा मैदानात दाखल. मयूर विद्याशेठ भोईर यांचा घरचा साज कुबेर, सर्जा आणि शंभू आज मुंबई केसरी मैदानात दाखल झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, आज नामवंत समालोचक सुद्धा आलेले आहेत मुंबई केसरी मैदानामध्ये. तुम्ही बघू शकता, राजा ट्रिपल सेवन आणि साई ट्रिपल सेवन आज मुंबई केसरी मैदानात दाखल झालेले आहेत. सातारकरांचा मिर्झासुद्धा आज मुंबई केसरी मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तुर्भेकरांचा वादलसुद्धा मैदानात दाखल झालेला आहे. महाराजसुद्धा मैदानात दाखल झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे दुटणेकरांचा रायबानसुद्धा आज मुंबई केसरी मैदानात दाखल झालेला आहे, तुम्ही बघू शकता. योगी आणि सुंदरसुद्धा मुंबई केसरी मैदानात दाखल झालेला तुम्ही बघू शकता.